और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा कल्याणमध्ये विवेक विचार मंचच्या वतीने निषेध व्यक्त करत आरोपींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. याबाबत कल्याणचे तहसीलदार रिपीट याबाबत कल्याणचे तहसीलदार सचिन शेजाळ यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, मंडळाध्यक्ष अमित धाक्रस, संतोष शेलार, अखिल भारतीय वाल्मिकी परिषदेच्या रेखा बहनवाल, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा सरचिटणीस राम बनसोडे, भैरवनाथ वाघमारे, सोमनाथ राऊत, जितेंद्र तावडे, ॲडव्होकेट राजूराम, अजय मोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. देशाच्या सर्वोच्च न्यायसंस्थेच्या प्रमुखांवर अशा प्रकारचा अवमानकारक हल्ला करण्याचा प्रयत्न हा केवळ एका व्यक्तीवरचा हल्ला नसून तो भारतीय न्यायव्यवस्थेचा प्रतिष्ठेवरचा गंभीर आघात आहे. भारतीय लोकशाहीत मतभेद, निषेध व्यक्त करण्याचे कायदेशीर मार्ग उपलब्ध आहेत. अशा प्रकारे हल्ला करणे असंविधानिक, असभ्य व अवमानजनक कृत्य आहे. सुबुद्ध भारतीय नागरिक या घटनेचा देशभरातून निषेध व्यक्त करत आहे. काही समाजद्रोही, फुटीरतावादी तसेच राजकीय शक्ती या संघटनेच्या माध्यमातून समाजात द्वेष व जातीय धार्मिक तेढ निर्माण करतायत, याचाही आम्ही निषेध करत असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. हा प्रकार कोणत्याही धर्माशी किंवा समाजाशी संबंधित नसून विकृत व असंविधानिक मानसिकतेचा परिणाम आहे. न्यायसंस्थेचा सन्मान राखणे ही प्रत्येक भारतीयाची नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे आम्ही विवेक विचार मंच महाराष्ट्र यांच्या वतीने या घृणास्पद व असंविधानिक कृत्याचा अत्यंत तीव्र निषेध असून या घटनेची चौक सखोल चौकशी करून आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी विवेक मंचाच्या वतीने करण्यात आली आहे.
आपल्या भारताच्या लोकशाहीमधले सर्वोच्च पद जे आहे, ज्याला आपण न्यायव्यवस्थेमधलं सर्वोच्च पद म्हणतो, त्या पदावरती विराजमान असलेले सरन्यायाधीश भूषणजी गवई यांच्यावरती राकेश किशोर नामक व्यक्तीने ज्या पद्धतीने बूट फिरकावला आणि हे अत्यंत निषेधार्ह आहे. आणि कुठल्याही समाजामधल्या कुठल्याही व्यक्तीने आपल्या लोकशाहीने ज्यांना ज्यांना आपण स्थान दिलेलं आहे अशा मानाचं आदराचं स्थान असणाऱ्या व्यक्तींवरती अशा पद्धतीचीच नाही तर कुठल्याही पद्धतीची टीका टिप्पणी करू नये आणि कुठल्याही प्रकारची अशी ॲक्शन घेऊ नये. हा सर्व लोकशाहीचा आणि सर्व समाजाचा सर्वांचा अपमान आहे. अशा मनोविकृत राकेश किशोर यांचा निषेध समाजातल्या सर्व स्तरातून होतोय. सर्व स्तरातून म्हणजे राजकीय होतो, सामाजिक होतोय, वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमामधून होतोय. त्याच पद्धतीने विवेक विचार मंच महाराष्ट्र यांच्या वतीने आज कल्याणच्या तहसीलदारांच्या माध्यमामधून सरकारला आम्ही नि-, एक निवेदन दिलेलं आहे की या राकेश किशोर नामक व्यक्तीवरती कठोरातली कठोर कारवाई केली जावी आणि अशा पद्धतीने कुठल्याही व्यक्तीला जर एखाद्या व्यक्तीचं जर काही म्हणणं आवडलं नसेल सुद्धा तरी सुद्धा ही कुठलीही पद्धत नाही की तुम्ही त्या पद्धतीने त्यांच्यावरती अशा पद्धतीने कृती करणं. त्यामुळे अशा विकृत मनोवृत्तीच्या राकेश किशोर यांचा समाजातल्या सर्व स्तरातून कल्याण शहरामधली ही सर्व मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या माध्यमामधून आम्ही निषेधाचं आणि निवेदन दिलेलं आहे तहसीलदारांना आणि सरकारला आम्ही मागणी करतो की त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे. कुठलीही मनोविकृत कृती करणारी व्यक्ती ही कुठल्याही संघटनेची नसते, ही त्याची वैयक्तिक प्रतिक्रिया असू शकते, म्हणून कुठलीही संघटना त्याला जबाबदार नसते. एखाद्या व्यक्तीने जर समजा चुकीचं कृत्य केलं, आपण असं गृहीत धरू की एखाद्याने समजा एखादा गुन्हा केला, खून केला किंवा दरोडा टाकला, कुठली संघटना कुणाला असं कर म्हणून सांगत नाही. आपण ज्या संघटनांबद्दल बोलत आहात, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमामधून कार्यरत असणाऱ्या समाजामधल्या अनेक संघटना असतील. आज मी सुद्धा जवळपास चाळीस वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करतोय. मला चाळीस वर्षामध्ये कधीही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेमध्ये असेल किंवा बौद्धिकामध्ये असेल, कधीही कुठेही कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन करण्यासाठी कधीही कुठल्याही प्रकारची वाच्यता झालेली नाही, कुठल्याही समाजाबद्दल वेडंवाकडं बोललेलं गेलेलं नाही. उलट राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा आपल्या कार्यातून व्यक्ती घडवण्याचं काम करतोय आणि व्यक्ती घडवत असताना देश घडवण्याचं त्यांचं कार्य आणि त्या कार्यामध्ये मला स्वतःला अभिमान आहे की मी चाळीस वर्ष त्या कार्यामध्ये स्वतः जोडलेलो आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.